नमस्कार मंडळी, तर मी गंधार साळगावकर नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे आणि हा ब्लॉग आता सुरू करतो आहे मी बेंगलोर कोहली ट्रान्सपोर्टच्या इथून मी सुरू करतो आहे. आणि झाले आता मला आजचा शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, आजचा चौथा दिवस माझा. तर चौथ्या दिवशी <laughs> फायनली म्हणजे ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये भरपूर गाड्या होत्या, भरपूर गाड्या आहेत अजून, काय विचारू नका, कितीतरी अशा गाड्या लागल्या आहेत, म्हणजे 20, 25, 30, 40, काय विचारू नका. तर आता एक मला ना बुकिंग म्हणजे कालपासून मी बोलतो आहे त्यांच्याशी आणि ही बुकिंग दुसरी गोष्ट कुठची नको नाही आहे, बँगलोरमधून आपल्याला आपल्या कुडाळमधला माल भेटू शकतो का? भेटला आहे मला. <laughs> भेटला आहे म्हणजे कसं झालं ते, म्हणजे आता जुगाड केला आहे मी, कारण मला लग्नाला जायचं आहे काही करून, रविवारी लग्न आहे, लग्नासाठी कशाही परिस्थितीत मला मुंबईत पोचायचं आहे. तर आणि माझं गुरुवारची तिकीट आहे <laughs> मुंबईला जायची, म्हणजे सगळ्यांची तिकीट आम्ही काढली आहे आणि मला जायचंच तर आहे. तर काहीतरी म्हटलं जुगाड करूया, जुगाड जुगाड म्हणून हे असं जुगाड झालं आहे की आता मला 2-3 ठिकाणी भरून जायचं आहे. तर नर्सरीचा माल आहे, झाडं भरायची आहेत मला, तर बँगलोरमध्ये एका ठिकाणी भरायची आहेत. त्याच्यानंतर तिकडे डायरेक्ट बँगलोरमधून कुठे असणार विचार करा, डायरेक्ट त्या साईडला आपल्या कोस्टल रोडला, म्हणजे उडपी वगैरे काढून त्या साईडला कुठेतरी आहे काहीतरी गाव, गावाचं नाव नंतर सांगतो मी तुम्हाला, मला पण लक्षात नाही आहे. 1, 2, 3 नर्सरीमध्ये माल ते झाडं भरून आपल्याला कुडाळ गाठायचे. तर चला सुरुवात करूया आता इथून आपल्या ब्लॉगची, बघूया कशी होती जर्नी. देवा काळजी, व्यवस्थित होऊ दे जर्नी आणि गुरुवारी आधी घरी पोचू दे. बोला गणपती बाप्पा मोरया. इथले इथं ऐ बापरे, चला मी आता मॅप लावतो, जाऊया डायरेक्ट त्या लोकेशनवर जाऊया. इथून एक 15-1 किलोमीटरवर आपलं लोकेशन आहे, त्या लोकेशनवर पोहोचूया. आता वाजलेत बरोबर 9, किती वाजतात बघूया तिथे पोहोचायला. पोचलोय एकदा लोकेशनवर पोचलोय, ते बोलले 10 मिनिटात येतो म्हणून. असा काहीसा एरिया आहे, घरं आहेत सगळी इथे, नर्सरी कुठे दिसत नाही आहे. आणि तिकडे ना याची बाग दिसते, माडा पोपळींची, मस्त केली आहे त्या साईडला. हे बघा दिसते, पॉवरफुल केले. आपल्या गाडीमध्ये ना हे बघा, हे सगळे प्लांट जाणार आहेत, जंगली प्लांट आहेत सगळे. भरून घेतो पटापट. झाले बाबा एकदा लोड. 11 वाजले, 11 वाजता लोड करून आता मी दुसऱ्या लोकेशनला जातोय. आपल्याला आता बरंच 350 किलोमीटर आहे. सेकंड लोकेशन आहे ना, ते बरंच लांब आहे आपल्याला. म्हणजे हा घाट उतरून जायचं आहे, हसन वगैरे काढून आपल्याला मँगलोर, उडपीच्या पण त्या साईडला जायचं आहे. तर तिकडे आपल्याला लोड करायचं आहे. आता वाजले 11, बघूया किती वाजता पोहोचतोय. चला, जे काय अशी काहीशी नर्सरी होती, छोटीशी नर्सरी आहे, जास्त काय मोठी नाही. चला, इथे नाश्ता सेंटर दिसलं, इथे नाश्ता करतो, बघूया काय भेटतंय. नाश्त्याला मी नाही बघा 2 परोठे घेतलेत, ऑमलेट घेतलंय आणि सांबर घेतलं. पोटभर नाश्ता करूया, कारण कसं विषय आहे, आज काय आपली गाडी भरणार नाही आहे. आज आपल्याला प्रवासच करायचा आहे. वाटेत कुठेतरी संध्याकाळ झाली की पेट्रोल पंप वगैरे बघून थांबायचं आहे, त्यामुळे नाश्ता करून घेतो प्रॉपर. मस्तपैकी आपला नाश्ता झाला आहे. थोडा वेळ थांबलेलो, आता 12 वाजले जवळजवळ, 12 वाजून 10 मिनटं झाली. थांबलेलो कशासाठी तर ब्लॉग अपलोड करायचा होता. ब्लॉग अपलोड झालेला, बाकी थंबनेल वगैरे लावायचं म्हणजे ते काम होतं, त्यासाठी थांबलेलो. त्यामुळे माझा एक अर्धा पाऊण तास गेला. तर चला निघूया. आपला आता 350 किलोमीटरची जर्नी असणार आहे. अगुंबे म्हणून काहीतरी गाव आहे, तिथे जायचं आहे आपल्याला. आणि काय वाटेत कुठेतरी थांबून <laughs> रेस्टच करायची आहे, कारण उद्या भरणार आहे गाडी. आता पोचूही शकत नाही, 12 वाजले तिथेच. तर हळूहळू जर्नी कंटिन्यू करूया. मी 2-3 दिवस जिथे होतो ना तिथे परत हायवेला तिथेच पोचलो आहे. आता इथून आपल्याला राईट घ्यायचं आहे, पण डायरेक्ट राईट घेऊ शकत नाही. आता आपल्याला पुढे जाऊन यूटर्न मारून यावं लागणार आहे. आणि आपला जो बँगलोर पुणा एक्सप्रेसवे आहे या रोडला लागायचं आहे. आणि नंतर परत या रोडला लागल्यावर पुढे जाऊन आपल्याला नीलमंगलामध्येच आहे, थोडंसं पुढे जाऊन आपल्याला हायवे सोडावं लागणार आहे, लेफ्ट घ्यावा लागणार आहे. चला साईडला आतमध्ये सिटी साईडला जातोय. हे बघा, जास्त नाही, एक 100 मीटरवर ना मी राईट घेतलाय. मागचे 2-3 दिवस ना, 3 दिवस मी इथेच होतो. इथून पुढे ना लेफ्ट साईडला आतमध्ये ट्रान्सपोर्ट ऑफिस आहेत, त्या ट्रान्सपोर्ट ऑफिसला थांबलेलो. इथे असलेल्या या हॉटेलला मी जेवण करायचो. या बघा, इथून पुढे लेफ्ट साईडला इथेच वॉशरूम वगैरे, म्हणजे काय विचारू नका. इथली <laughs> पाणी म्हणजे वॉशरूमसाठी ना इथे 10 रुपये घेतात. आंघोळ करायला गेलो तर 40 रुपये. हे बघा इथे वॉशरूम आहेत, अशी कंडिशन आहे इथे. जेवण मात्र स्वस्त आहे आणि चांगलं आहे जेवण, मस्त जेवण भेटतं. इथून मुंबई ना 980 किलोमीटर आहे, मँगलोर 346 किलोमीटर.
हा बघा, नॅशनल हायवे 48 सोडून आपण मँगलोर रोड पकडणार आहोत. इथून लेफ्ट घेतोय. नीलमंगला टाऊन आहे. या जंक्शनवरून आपल्याला लेफ्ट घ्यावा लागणार आहे.
Losing time, I'm fading fast. I just wanna make it last. Try to let go of the past.
Toll road प्रारंभ. <laughs> आता हा टोल रोड लागलाय म्हणजे खतरनाक रोड असणार आहे. हसन 156 किलोमीटर, कुणिगल 43 आणि मंगलोर 321 किलोमीटर. पहिलाच टोल लागलाय नीलमंगला देवी हल्ली. आणि इकडचे टोल ना खूप मोठे आहेत. लाईट कमर्शियल व्हेकलला 100 रुपये आणि अरे बापरे 120 रुपये एवढा टोल आहे. हे बघा 120 रुपये टोल आहे. एवढे मोठे टोल. <laughs> गोव्यात पोचेपर्यंत काय खरं नाही आपलं. म्हणजे टोल कट झाला ना, 60 रुपयेच कट झाला. 120 कोणत्या गाडीला काय लिहिलेलं काय माहिती, पण माझ्या गाडीचा दर 60 रुपयेच कट झाला. मगासपासून गाडी चालवतोय, बरोबर आता 2, 2:15 झालेत. मगासचा जो टोल क्रॉस केल्यानंतर ना जवळजवळ 60 ते 65 किलोमीटर अंतर कव्हर केलं आहे आणि आता परत एकदा टोल येणार आहे. अरे याला पण नीलमंगलाच काहीतरी नाव दिलं आहे, म्हणजे ते कॉमन नाव आहे, या रोडचं नाव असेल कदाचित. तर टोलचं नाव काय माहीत नाही मला. बरोबर 60 किलोमीटर, 60, 65, 66 किलोमीटर आलो आहे आणि तो टोल 60 रुपये कट झाला आणि हा पण टोल तेवढाच आहे, जास्त नाही आहे टोल मार्क, काय टेन्शन नाही आहे. चला. आणि रस्त्याच्या कडेला ना इथे 120 लिहिलं आहे, पण 60 रुपयेच कट होतो. आणि सांगायचं म्हणजे ह्या रोडला ना रस्त्याच्या कडेला नारळाची आणि सुपारीची जी लागवड केली आहे ना लाईनमध्ये एका रेषेत, बघायला मस्त सुंदर, एक अतिशय सुंदर अशी लागवड केलेली आहे. आणि वाटेत एक एक गाव येत आहेत, ते बघत बघत प्रवास चाललाय. फक्त 15 किलोमीटर पुढे आलो आणि परत टोल लागलाय. हे काय, हा कोणता प्रकार? बघूया आता हा किती कट होतोय. मगाचा 60 रुपये कट झाला, दोन्ही 60-60 रुपये कट झाले आणि हा आता बघूया किती होतोय. <laughs> कमालच आहे.
फक्त 15 किलोमीटरवर हा टोल लागला आम्हाला आणि 55 रुपये कट झाला. हे काय समजलंच नाही मला. 15 किलोमीटरवर टोल असतो काय कुठचा? हे बघा मंदिर बघा, मस्त आहे. मध्येच ना मला एक काहीतरी दिसलंय, दाखवतो तुम्हाला. अरे बापरे, बघा साईबाबांचा स्टॅच्यू दिसलाय, मस्त सुंदर बनवलंय. पूर्ण खडकात ना, खडकाचं बनवलंय ते. हे नॅचर मस्त बनवलंय, मस्त. इकडे पण आहे, I think मंदिर आहे तरी, मंदिर आहे आतमध्ये. बघा दिसतंय. आतमध्ये मी जात नाही, आंघोळ वगैरे काय केली नाहीये. इथूनच नमस्कार करतो शिर्डीच्या साईबाबांना. खरंच. चला, हायवे मस्त आहे, सरळ सरळ एकदम डांबरी रस्ता आहे आणि सुसाट हायवे आहे, सुसाट काय बघायलाच नको, कारण टोल रोड आहे त्यामुळे एवढा सुसाट आहे, काय टेन्शनच नाही आहे काय. चला हळूहळू कंटिन्यू प्रवास करतोय, कंटिन्यू. अजून 200-250 किलोमीटर आपल्याला गाडी चालवायची आहे. आता डिझेल टाकायचं आहे पहिला आधी. बऱ्याच वेळानंतर आपल्याला भारतचा हा पेट्रोल पंप भेटलाय. इथे डिझेल टाकूया, डिझेल फुल करूया, बघूया किती लिटर डिझेल बसतंय आणि इथे डिझेलचा रेट पण बघूया. इथे ना डिझेलचा रेट 90.82, 2 रुपये स्वस्त आहे डिझेल इथे, बरं आहे. आणि डेन्सिटी दाखवते 835, चांगलं आहे. बघूया की पण ना आपल्या गाडीमध्ये 33 लिटरच डिझेल बसलं आहे. आणि येताना आपण त्या पुणा बँगलोर हायवेला घातलेलं, म्हणजे कुठे घातलेलं लक्षात नाही, पण तिथे पण 33 लिटर डिझेल बसलेलं. 33 लिटरमध्ये आपली गाडी 579 किलोमीटर चाललेली. आणि आता बघू किती चालली आहे, सांगतो तुम्हाला, थांबा. बरोबर ना आपली गाडी 550 किलोमीटर चालली 33 लिटर डिझेलमध्ये. आणि आपल्याला ॲव्हरेज दिलंय 16चं ॲव्हरेज टाकलंय. कारण त्याचं कारण पण हेच आहे, काय ते ट्रॅफिकमध्ये गेलेलो ना याच्यात, काय म्हणतात बँगलोर सिटीतून यायला मला जवळजवळ 3 तास लागलेले. तिथे ट्रॅफिकमध्ये ते मायलेज माझं हे झालं नाही, ते बरोबर होतं. आता बघूया, आता परत इथून आपला कुडाळपर्यंतचा प्रवास असणार आहे. आता किती ॲव्हरेज आहे, म्हणजे तिकडनं पुण्यातून भरलेली त्यावेळी 17 मायलेज दिलं आणि आता दिलं आहे 16चं. चांगलं आहे तसं, 16चं पण काय वाईट नाही आहे. चला आपला प्रवास कंटिन्यू करूया. आता मला थोडीशी भूक लागायला लागली. आता वाजलेच सांगतो तुम्हाला, बरोबर 3:30 वाजलेत.
ह्या रोडला ना टोल पटापट येत आहेत. आता हा टोल आहे ना तो बरोबर 50 किलोमीटरवर आलाय. पहिला टोल आला 60 किलोमीटरवर, दुसरा आला 15 किलोमीटरवर, हा तिसरा टोल आलाय 50 किलोमीटरवर. 3:45 झाले, तर मी आता टोल नंतर थांबलोय. इथे एक शाळा घेऊया. किती रुपये? कितना है?
ಇದಾ?
हाँ,
65.
हिंदी हिंदी कितना? 50, 20, 30, कितना बताओ ना कितना?
65.
30, कितना? 20, 30, 60, 60.
64. 64.
अरे यार खूप महाग आहे, द्या.
60.
64 रुपये. खूप महाग. जेवणाऐवजी हे बघा, हे नारळ पाणी पितो, गोड नाही एवढं. 60 रुपयाला एक शाळा दिला त्याने, गोड नव्हतं, फक्त पाणी पिलं असं. चला, त्याच्यात काय मलाई वगैरे काहीच नव्हतं, नुसतं पाणी होतं. आणि अजिबात <laughs> हिंदी बोलायला तयार नाही, म्हणजे विचार करा बघा. आणि आपले पहिले हिंदीपासून सुरुवात करतात. असं कुठची भाषेबद्दल वाद नाही आहे, पण त्यांना त्यांची भाषा किती प्रिय आहे हे विचार करा. समजलं का? हिंदी आपली राष्ट्रभाषा आहे, ती पुऱ्या भारतात कुठे पण गेलात तरी हिंदी चालते, पण प्रत्येक स्टेटमध्ये गेलात की भाषा चेंज होते. ॲटलिस्ट बाहेरून आलेल्या माणसाबरोबर, आता इथे मी काय स्थायिक नाही आहे, त्यामुळे थोडी तरी हिंदी बोलायला पाहिजे त्यांनी, होय की नाही? आपण आता महाराष्ट्रात बाहेरून आलेल्यांसोबत हिंदीत बोलतो, आम्ही काय आपलं मराठीच घेऊन बसतो की काय? नाही बाबा मराठीतच बोल असं तर नाही ना. जर समोरच्याला येत नसेल तर मग फायनली आम्ही हिंदीच निवडतो आणि हिंदीत बोलतो. पण इथे अजिबात <laughs> प्रयत्नसुद्धा करत नाहीत, म्हणजे विचार करा. हा बघा, आपण या ब्रिज खालून ना राईट घेतलाय. आता आपला 48 नंबर जो हायवे सोडलाय आणि हे आता हसन सिटीमध्ये I think हा रोड जातो. ह्या रोडने आपल्याला आता फक्त ट्रॅफिक लागता कामा नये. हायवेला गाडी कशी मस्त चालते, सन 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 सन. हे आतले रोडला गाडी टाकली की मग ते टू व्हीलर, रिक्षा, त्याच्यानंतर स्पीड ब्रेकर, हे सगळं सगळ्यांना फेस करावं लागतं. तर बघूया कसा आहे रोड. बेलुरु म्हणून रोड आहे, बेल्लुरूसाठी राईट घेतला इथे. ओके, आता मला लक्षात आला हा रस्ता. पाठीमागे एक हॉटेल गेलं, त्या हॉटेलचा माल मी एकदा घेऊन आलेलो, त्यामुळे. आणि हैसर एक हैसर म्हणते आता एक पेट्रोल पंप हा पुढे, त्या पेट्रोल पंपावर मी झोपलेलो आहे, त्यामुळे बऱ्यापैकी हा रोड लक्षात आहे. बेलुरु रोडला लागलो आहे आणि चालतोय आपला. आणि इकडे ना बरेच जण आदिवासी ऑइल विकतायत. हे बघा, आदिवासी ऑइलचे स्टॉल लागले तिथे सगळीकडे. इथे लागलाय, हा बघा इथे लागलाय. खरोखरच आदिवासी सच में मिळत आहे. आपली गाडी ना हसनपर्यंत मस्त आली. Sir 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 toll road होता. त्याच्यानंतर हसन नंतर हे आतले रोड आहेत ना, त्यामुळे बऱ्यापैकी टाईम जातोय, बऱ्यापैकी. खूप खराब, मध्ये मध्ये खराब, त्याच्यानंतर मध्ये बाजारपेठा भेटल्या, त्यामुळे वेळ गेला बऱ्यापैकी. नाहीतर ते 350 किलोमीटरला एवढ्यात गाडी एवढ्यात नको, निदान 8 वाजेपर्यंत तरी पोचायला पाहिजे होती. आपल्याला अजून बराच वेळ लागणार आहे. मार्केट एरिया आहे हा बघा, असं आहे मार्केट. या मार्केटमध्ये ना मी केक घेतले टाइमपाससाठी, नंतर पुढे जेवणाचं बघूया. आणि पाणी बॉटल घेतली. कोणासाठी कुठे थांबेन काय काहीच माहीत नाही, त्यामुळे म्हटलं तोपर्यंत काहीतरी तोंडात टाकायला पाहिजे. स्लाइस केक घेतले. गाव आहे काय काहीच माहीत नाही, राहू दे. काय गावांची नाव वेडीवाकडी आहेत सगळी, त्यामुळे मी बोलत पण नाही. <laughs> परत आता तुम्हाला सांगायला गेलं तर मला ते बोलायला 10 मिनटं लागणार. तर आपल्याला ना घाट सेक्शन लागला आहे, पण रस्ता खराब आहे, बऱ्यापैकी रस्ता खराब आहे. असा तरी रस्ता पाहिजे, एवढा तरी रस्ता असला ना काय वाटत नाही. खड्डे किती होते मागे या बाबा, पूर्ण घाट उतरेपर्यंत असंच रस्ता असा रे बाबा. असे मध्ये मध्ये गचके आहेत, पूर्ण चांगला नाही आहे रस्ता. 8:30 वाजले, कंटाळा आला गाडी चालवून. पूर्ण घाट झिगझॅग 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 गाडी चालवत आहे. आता एक कुठचा तरी मार्केट क्रॉस झाला, थोडं म्हटलं एक 5 मिनटं थांबूया म्हटलं, कंटाळा आला खरंच.
उतरून एक पाय मोकळे करतो 5 मिनिटं, मग निघूया. वाव, हे बघा घर बघा काय भारी, एकदम मस्त. हा काय लाइटिंग केलंय. घर नाही मंदिर आहे. वाव, मस्तच मंदिर होतं यार. हो का, परत आता घाट लागला, म्हणजे उतार आहे पूर्ण. असंच आहे मगासपासून, म्हणजे जवळजवळ ते काय काढलं ते कुठचं ओलूर होलूर पेल्लार पेल्लार काय बेल्लार कुठचं तरी गाव काढलं आणि त्याच्यानंतर ते हे सुरू झालंय ना, असा घाट भेटतोय, उतार, रस्ता खराब, मध्ये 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 चांगला, परत गाव भेटतोय, असंच सुरू आहे. <laughs> मी ना एका HP petrol पंपवर ना थांबलेलो. इथून ना आपलं लोकेशन बरोबर 10-12 किलोमीटर आहे. तर काय करतोय विचार करतोय. आणि हे लोक ते बघा येत आहेत, थांबू देत आहेत की नाही काय माहीत नाही, बघूया. थांबायला दिलं तर इथे झोपणार, नाही तर मग बघूया पुढे काय ते. पहिल्या आधी ना त्यांनी मला प्रश्न विचारले, पहिले कन्नडमध्ये बोलले, मला काय समजलं नाही. मी म्हटलं असं असं आहे, इथे एक 10-12 किलोमीटरवर मला गाडी भरायला जायचं आहे, असं असं दाखवलं त्यांना ॲड्रेस वगैरे. तर बाहेरची गाडी बघून आधी पहिले गाडीकडे आले, तर म्हटलं असं असं आहे. तर म्हणजे जास्त आपण कसं थोडं <laughs> नम्र वागायचं, नम्र तर ऑब्व्हियसली जास्त काय हे करायचंच नाही. आपल्या दुसऱ्या स्टेटमध्ये आहेत, <laughs> माझ्या स्टेटमध्ये पण मी असं करत नाही, सोडा. तर मी त्यांना सरळ सरळ सांगितलं असं 10-12 किलोमीटर असं असं ॲड्रेस आहे, तिथे माझं गाडी भरायची आहे उद्या, तर थांबू शकतो का? तर थांबा बोलले. खरंच thank you. <laughs> आता बघूया, इथे एक हॉटेल आहे, तिथे जाऊन काहीतरी खातो, <laughs> भूक पण लागली आहे. आणि आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आता याच्या पुढची जर्नी असेल ना ती उद्या मस्तपैकी. आता वाजले जवळजवळ किती वाजले आहेत, अरे बापरे, 9:45 वाजले, 9:45 वाजता मी मागेच झोपणार आहे. बघूया सेफली त्यांना विचारतो कुठे गाडी लावू काय. गाड्या लागल्या आहेत इथे, ट्रॅक्टर आहे तिकडे, JCB आहे तिकडे, एक गाडी लागली, अशा गाड्या लागल्यात. तर त्यांना विचारतो कुठे सेफ जागा बघून गाडी लावतो, म्हणजे साईडला कोणाला त्यांना डिस्टर्ब झाला नाही पाहिजे. तर कशी वाटली जर्नी नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजे याच्या पुढच्या जर्नीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.